रोजचाच आहे, काय करणार आता?
एवढं नाही पकडू शकत, एवढं नाही पकडू शकत.
सांगा, झालं की सांगा.
मी पकडू का असं सगळं एकत्र?
झालं, सांगा.
हां, चला विचारा.
सर, काय सांगाल, नागपूरमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही आला आहात, गडचिरोलीपासून इतरही जिल्ह्यातले लोक आलेले आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका आहे, काय तयारी झाली आहे, काय काय
तुम्ही सगळ्यांनी स्वतः बघितलं असेल की पूर्व विदर्भाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना फक्त माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं आम्ही बोलवलं होतं. हजारो पदाधिकारी उपस्थित होते. त्याच्यामधनं पक्षांतर्गत जी निवडणूक सुरू आहे, पक्षांतर्गत संघटन जे आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायचं आहे, त्याच्यानंतर शासकीय योजनांची जी अंमलबजावणी आपल्याला करायची आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, तर या संदर्भातलं मार्गदर्शन आमच्या समवेत आलेल्या सगळ्या प्रमुखांनी केलं आणि ज्या ज्या काही गोष्टी संघटनात्मक सांगायच्या होत्या किंवा संघटनात्मक बांधणी कशी करायची आहे हे जे सांगायचं होतं त्याचा सुतोवाच देखील अनेक मंडळींनी केलेला आहे.
काही आमदारांनी या ठिकाणी तुमच्यापर्यंत विषय आला का माहीत नाही, पण काही आमदारांनी, सर्वपक्षीय आमदारांनी सांगितलं आहे, म्हणजे महायुतीतल्या काही आमदारांचं म्हणणं असं आहे की सरकारी अधिकारी ते जेव्हा त्यांच्याकडे जातात ते ऐकत नाही, काही प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील किंवा काही सेक्रेटरी असतील, IAS अधिकारी, प्रोटोकॉल पाळला जात नाही.
आमदारांचा प्रोटोकॉल पाळला जात नाही.
हा, काही काही तक्रारी तशा नक्कीच माझ्याकडे काही मंडळींनी मांडलेल्या आहेत. मी स्वतः ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करणार आहे. वेळ पडलं तर मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी देखील चर्चा करेन.
किती लोकांनी तक्रारी तुमच्याकडे अशा केल्या? तुमच्या पक्षातले किती आमदार?
नाही, त्याच्यावर आता आपण नको चर्चा करूया, पण तक्रारी झाल्या तेवढं नक्की आहे आणि वेळ पडल्यास मी मुख्यमंत्री महोदयांच्या देखील कानावर घालणार आहे, मी स्पष्ट सांगितलं.
राज ठाकरे म्हणाले की मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये जर बघितलं तर शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या दोघांचंच त्या ठिकाणी वर्चस्व आहे आणि आम्ही त्या ठिकाणी.
नाही, मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अजून लांब आहे, आताच आपण ठोकटाळे नको बांधूया. कारण तुम्हाला एक आठवत असेल, तुमच्याच सगळ्यांच्या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीला अनेक मुख्यमंत्रीपदाचे दावेदार महाविकास आघाडीमध्ये आम्ही बघितले होते.
काल
निवडणुकीच्या निकालाच्या आदल्या दिवशी अनेक लोकांनी जॅकेट देखील शिवलेली होती, जॅकेट घालूनच काही लोक झोपली होती, हे देखील तुम्हाला माहिती आहे. सकाळी मुख्यमंत्री व्हायचे, पण महाराष्ट्राच्या जनतेनं 232 जागा महायुतीला निवडून दिल्या. तीच परिस्थिती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होणार आहे. मुंबई महानगरपालिकेपासून तालुका पंचायत समितीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचाच भगवा फडकणार आहे.
पदाधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं नाही, फक्त भाषणं झाले असं काही पदाधिकारी बोलून गेले आहेत.
नाही, जे कोण पदाधिकारी असं बोलले असतील त्यांना माझ्यासमोर आपण बोलवावं. काही असे अल्पसंतुष्ट असतात, अल्पसंतुष्ट नाही, विघ्नसंतोषी असतात, ते बोलले असतील, परंतु आमचे सगळे जिल्हाप्रमुख बोलले, सगळे महिला आघाडीच्या आमच्या जिल्हाप्रमुख बोलल्या, युवा सेनेचे सगळे मंडळी बोलली, संपर्क प्रमुख बोलले. या आलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला जर बोलायला दिलं असतं तर 365 दिवस आम्हाला इथंच थांबावं लागलं असतं. त्याच्यामुळे ज्या कोणी हे आपल्याला सांगितलेलं आहे, जे धादांत खोटं आहे, हा पक्ष एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांचं ऐकून घेऊन चालतो. आणि पाहिजे तर आम्ही शूटिंग करायला दिलं नाही, पण भविष्यामध्ये आता कदाचित थोडं थोडं शूटिंग करायला देऊ, म्हणजे तुमची खात्री पटेल.
विधानसभेच्या
पश्चिम विदर्भात सुद्धा पण बैठक घेतली आज.
हां,
पश्चिम विदर्भात बैठक झाली, पूर्व विदर्भात पण झाली.
हो,
आज खूप जबरदस्त प्रतिसाद आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने वेगळी तयारी सुरू आहे की महायुतीकडून लढणार आहे, पण बरेच पदाधिकारी आग्रही आहे की ताकद आपली वाढावी.
आमची भूमिका महायुतीनंच लढायची आहे. शिंदे साहेबांचं जे धोरण आहे, देवेंद्रजींनी देखील तेच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मगाशी मी ज्याचा उल्लेख केला की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचीच सत्ता आमची येईल, कोणी किती मनसुबे रचले असले तरी.
नागपूरला जसं किती किती जागांच्या लढण्यासाठी दावा राहील, कारण की बरेच पदाधिकारी इच्छुक आहे, अनेक जण इच्छुक आहे, अनेक जणांचा प्रवेश पण झाला गेल्या काही दिवसांत.
महायुतीमध्ये तिन्ही नेते बसून एकामेकाचा सन्मान होईल अशा पद्धतीची महायुती करतील याची आम्हाला खात्री आहे.
विधानसभेच्या अगोदर समन्वयाच्या बैठका पार पडल्या, त्याचप्रमाणे आता जे स्थानिक स्वराज्य निवडणूक पार पडणार त्या संदर्भात समन्वय समितीची निवडणूक म्हणजे बैठका पार पडतील का तुमच्या?
तर दर 15 दिवसानं समन्वय समितीची बैठक असते. यावेळी फक्त होऊ शकली नाही, आता गणपतीनंतर होईल. पण शिवसेनेमार्फत मी आणि शंभूराज देसाई साहेब समन्वय समितीमध्ये आहेत, राष्ट्रवादीमार्फत सुनीलजी तटकरे, हसन मुश्रीफ आहेत आणि बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब हे भाजपामार्फत आहेत. त्याच्यामुळे आम्ही बैठक घेत असतो, त्याच्यातनं अनेक चांगले निर्णय होत असतात.
सर, अनिल पवार IAS अधिकारी आहेत, ते दादा भुसे यांचे जावई आहेत, त्यामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे असं.
दादा भुसे साहेबांनी याबाबत सविस्तर स्वतः मुलाखत देऊन खुलासा केलेला आहे. त्याच्यामुळे एखादा कोणतरी कोणाचा नातेवाईक असतो म्हणून नातेवाईकानं दुसऱ्या राजकारणामध्ये काम करू नये किंवा त्या नातेवाईकाला टार्गेट करावं असं कोणी करू नये, ही माझी विनंती आहे. ठीक आहे, हो.
उद्योग संदर्भात
Okay, thank you. Thank you sir. Thank you sir.
हा घ्या, सांगा ना.
तुम्ही बोलणार होते.
नाही,
उद्योगाची काय परिस्थिती आहे?
आता मी इथनं हा कार्यक्रम झाल्यानंतर काही प्रकल्पांनाच भेट देतोय. नवीन प्रकल्प फाल्कनसारखे विमान बनवण्याचे जे येत आहेत त्यांच्या जागेच्या तिथं भेट देतोय, पूर्वीच्या असलेल्या प्रकल्पांना भेट देतोय. आज सकाळी गडचिरोलीच्या इंडस्ट्रियलिस्टबरोबर माझी बैठक झाली, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्या समजून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. काल PM मित्रा टेक्स्टाईल पार्कमध्ये आमची बैठक झाली आणि अमरावतीमध्ये जी अनेक इंडस्ट्रियलिस्टची मागणी होती की रेट कमी करावा, तो 1200वरनं रेट आम्ही 560 रुपये केलेला आहे. त्याच्यामुळं परदेशी अनेक टेक्स्टाईलमधल्या कंपन्या ह्या अमरावतीमध्ये यायला तयार झालेल्या आहेत.
टेरिफ वॉर नंतर महाराष्ट्रातील उद्योगांवर काही परिणाम त्याचा जाणवतोय का?
टेरिफच्या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर परवा आमची एक जी बैठक झाली की आम्ही पण एक समिती तयार करतोय की टेरिफचा काय परिणाम होऊ शकतो, काय परिणाम होऊ शकत नाही, याच्यावर आम्ही उद्योग क्षेत्रामध्ये देखील अभ्यास करणार आहोत.
Thank you sir.
काही लोकांचा प्रवेश.